Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की इतका महत्त्वाचा आहे कारण की सगळ्यांपर्यंत म्हणजे जेवढी काही अभियोग्यधारक आहेत आपले दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार, ज्यांनी ज्यांनी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता इथे बघा, एक गोष्ट आहे, आपण पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे आणि इथं आहे सेल्फ सर्टिफिकेशन स्वप्रमाणित करण्यासाठी दिनांक आठ एक दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आता ही जी मुदतवाढ आहे म्हणजे पहिल्या अगोदर मुद मुदत जी होती ती वेगळी होती आणि आता आठ तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती. आणि तुम्ही जर बघितलं तर आजची तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे ज्या ज्या उमेदवारांनी registration केलेलं असेल किंवा ज्या ज्या उमेदवारांनी स्वतःचा फॉर्म, स्वतःच्या नावाची नोंदणी जर केली नसेल तर जे आहे registration केल्यानंतर स्वतःची माहिती व्यवस्थित करून घ्या, माहिती व्यवस्थित बघून घ्या आणि स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करून घ्या. आजची शेवटची तारीख आहे, यानंतर मुदतवाढ मिळणार नाही शक्यतो, त्याच्यामुळं मुदतवाढ मिळणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता काही उमेदवार म्हणतील की आम्ही सेल्फ सर्टिफाय केलेला आहे, मग आम्हाला काय करायची आवश्यकता आहे? तर काय करायचं बघा, एकदा परत परत एकदा आपली जी प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे, प्रोफाईलमध्ये लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला दिसतंच तिथे की तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय झालेला आहे किंवा नाही. जर सेल्फ सर्टिफाय असेल तर काहीच करायची आवश्यकता नाही, फक्त लॉगआउट करून घ्या. आणि जर समजा तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय नसेल तर त्यांनी सेल्फ सर्टिफाय करून घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आता काही असे उमेदवार आहेत जे अजूनही राहिलेले आहेत सेल्फ सर्टिफाय करायचा, तर त्यांनी काय करायचं आहे, पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, नंतर तिथे माहिती अद्ययावत भरायची आहे, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहेत, व्यवस्थ जास्तीत जास्त घाईगडबड करायची नाही. ओ टी पीचा प्रश्न असला तर ओ टी पी येतो, फक्त थोडा वेळ लागतो पण ओ टी पी नक्की येतो, त्याच्यामुळं तुम्ही ती गोष्ट वापरू शकता. नाहीच ओ टी पी येत असेल तर इनकॉग्निटो मोडवर मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल तो ठेवा आणि नंतर तुम्ही फॉर्ममध्ये किंवा तुमच्या याच्यामध्ये लॉग इन करू शकता आणि फॉर्म सेल्फ सर्टिफाय करू शकता. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी होती, जर हा व्हिडिओ आज बनवला म्हणा बनव बनवायच्या मागचा हेतू एकमेव होता की जर काही अभियोगधारक अजूनही registration च्या प्रक्रियेमध्ये त्यांनी की सेल्फ सर्टिफाय केलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट भरतीतून बाहेर जाणार आहात, जर तुम्ही तुमचा फॉर्म आजच्या आजच्या तारखेमध्ये सेल्फ सर्टिफाय केला नाही तर. त्याच्यामुळं हा व्हिडिओ खूप इमर्जन्सीमध्ये बनवावा लागला आणि तुमच्यापर्यंत ही माहिती खूप पोहोचवणं आवश्यक होती. तर हा व्हिडिओ जेवढे काही आपले अभियोगधारक आहेत, तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील किंवा तुमचे कोणी ओळखीचं असेल ज्यांनी शिक्षक भरती अभियोग्यता शिक्षक भरती संदर्भात जी परीक्षा घेतली जाते, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ती दिलेली असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, कारण की आजची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं स्वतःचा फॉर्म एकदा सेल्फ, तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. ज्यांनी भरला नसेल त्यांनी भरून घ्या, सेल्फ सर्टिफाय करून घ्या, प्रिंटआउट काढून घ्या. दुसरं, ज्यांनी भरला असेल त्यांनी एकदा परत चेक करा. आणि तिसरं, मुदतवाढ शक्यतो मिळणार नाही, त्याच्यामुळे आजची शेवटची तारीख आहे, या गोष्टी सगळ्या करून ठेवा.
शिक्षक भरती प्रक्रियेमधून तुम्ही बाहेर जाणार नाही, कारण की जर या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात तर. ठीक आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा म्हणजे शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही अभिप्राय असतील किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ठीक आहे. Thank you so much. Take care. Bye bye.